नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला सोलापूरमध्ये जाणार आहोत, कारण सोलापूरमध्ये अतिवृष्टीमुळे अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या अंतिम वर्षाच्या दोन विषयांच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आज आणि उद्या होणाऱ्या दोन विषयांच्या ऑनलाईन परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. अतिवृष्टीमुळे विद्यापीठानं हा निर्णय घेतलेला आहे. पारंपरिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे दोन पेपर आता एकोणीस आणि वीस ऑक्टोबरला होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपण बघतोय विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होताना दिसते. या सगळ्याचा मनस्ताप विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय. सोलापूर विद्यापीठांतर्गत ही महत्त्वाची बातमी आहे. सोलापूरमध्ये अतिवृष्टीमुळे दोन विषयांच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या. थेट जाऊयात सोलापूरला, आपले प्रतिनिधी सागर सुरवसे आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे लॉकडाऊनमुळे आणि या सगळ्या कोरोनामुळे परीक्षा ऑनलाईन होतात, तर या ऑनलाईन परीक्षा सुद्धा अतिवृष्टीमुळे पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. काय सांगशील या सगळ्याबद्दल, विद्यार्थ्यांचं काय मत आहे?
निश्चित आपण पाहतोय संदीप, गेल्या आठवड्याभरापूर्वीच ऑनलाईन परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या होत्या सोलापूर विद्यापीठाच्या. त्यामध्ये त्यांनी असं कारण दिलं होतं की यामध्ये व्हायरस घुसला आहे आणि त्यामुळे आम आमचं सर्व्हर जे आहे ते क्रॅश झालं आणि त्यामुळे ह्या परीक्षा होऊ शकल्या नाहीत. पहिल्याच पेपरला त्यांना ह्या समस्येला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर मात्र आता एकीकडे तांत्रिक बिघाड होता तर दुसरीकडे आता नैसर्गिक चक्र जे आहे म्हणजेच आज सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला, त्यामुळे अनेक ठिकाणचा वीज पुरवठा देखील खंडित होता. आणि असं असताना त्या पार्श्वभूमीवर आता ही जी परीक्षा आज होणार होती म्हणजे चौदा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर, आज आणि उद्या ही जी परी परीक्षा होणार होती ती आता एकोणीस आणि वीस ऑक्टोबरला पुढे ढकलण्यात आलेली आहे. खरं तर विद्यार्थ्यांच्या एकंदरीतच ह्या सगळ्या ऑनलाईन परीक्षांमुळे विद्यार्थी अक्षरशः वैतागलेले आहेत. कारण आता परीक्षा होते, काही विद्यार्थी परीक्षेला बसलेले असतात आणि अचानकच त्यांचं सर्व्हर डाऊन होतं आणि अशा एकंदरीतच समस्या ज्या आहेत त्या समस्यांना त्यांना सातत्याने सामोरं जावं लागतं.
अगदी. आणि या सगळ्या लॉकडाऊनच्या आणि कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन परीक्षेला विद्यार्थी त्रासलेले आहेत, तर दुसरीकडे ऑनलाईन परीक्षा सुद्धा पुढे ढकलण्यात आल्या आहेत, कारण सोलापूर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे आणि या सगळ्यामुळे आता विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.